दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर सीना नदीने रुद्र अवतार धारण केलेला आहे आणि पंढरपूर तिरेमार्ग सोलापूर या रस्त्यावरील असणारे तिरे हे पूल पाण्याखाली गेलेलं आहे पूर्णतः. आणि त्या ज्या नदीकाठची गावं आहेत, शिंगोली, तरडगाव असेल, शिरापूर असेल, ह्या लोकांची परिस्थिती आधी अतिशय दयनीय झालेली आहे. आणि शिंगोलीमध्ये घरं पाण्यामध्ये गेलेली आहेत आणि त्या पाण्यामध्ये गेलेल्या घरांची सोय खरं तर प्रमोद जाधव आणि अंजली जाधव या कुटुंबाने खरं तर हॉटेल बंद ठेवून जोपर्यंत पाणी नदीचं ओसरत नाही तोपर्यंत त्यांना या ठिकाणी राहण्याची सोय आणि जेवणाची सोय केलेली आहे. खरं तर कुठं तर माणुसकी आणखीन कुठं शिल्लक आहे, कारण स्वतःचा व्यवसाय बंद ठेवून <clears throat> खरं तर आज लोकांना आधार देण्याचं काम या जाधव कुटुंबाने केलेलं आहे. आणि या ठिकाणी खरं तर या जीवन अमृतधारा हॉटेलमध्ये 20 कुटुंब आता सध्याला राहायला आलेले आहेत, ते शिंगोलीमधील आहेत. आणि पाण्याचा जोपर्यंत ओसर कमी होत नाही आणि ज्या ठिकाणी त्या गावातील पाणी कमी होत नाही तोपर्यंत या ठिकाणी राहण्याचा त्यांनी सोय केलेली आहे. आणि त्याबरोबर राहण्याची सोय बरोबर जेवणाची सोय त्यांनी स्वखर्चातून केलेली आहे. त्यामुळं आपण त्यांची महिलांची या ठिकाणी महिला आहेत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शक हो, खरं तर पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर अमृतधारा हॉटेल हे बंद ठेवून ज्यांनी या कुटुंबाला या ठिकाणी सहारा दिलेला आहे त्या अमृतधाराचे सर्वसर्वा आपण अंजली जाधव यांच्याशी प्रतिक्रिया किंवा त्यांचं म्हणणं का वाटलं तुम्हाला की बाबा आपण ह्या व्यक्तींना या ठिकाणी निवारा द्यावा असं का वाटलं? कारण या ठिकाणी हॉटेल बंद ठेवून या ठिकाणी त्यांनी निवारा दिलेला आहे. आपण
असं म्हणलं तर पूर परिस्थितीचा काही लोकांचा फोन आला आणि फोन आल्यानंतर आम्ही एकदम भांबावून गेलो की आता नेमकं आपण काय करू शकतो ह्यांच्यासाठी. तर आपल्याकडे जागा आहे आणि जागेवरती आपण निवारा देऊ शकतो, म्हणून जेवढी काही कुटुंब असतील जवळपासच्या गावातली आपल्या, त्यांनी सर्वांनी आपल्या इथे येऊन राहण्याची सोय करायची आहे किंवा आम्ही केली आहे म्हणून आम्ही स्वतः व्हिडिओ टाकला.
फेसबुकला टाकला, व्हॉट्सअपला टाकला. आणि खरं तर समाजसेवा करायला ना हे खरं पुण्य लागतं. म्हणजे आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीबद्दल आपण पण त्या अडचणीमधनं बाहेर पडलेलो असतो आणि म्हणून माणसाला सुचलेलं असतं की बाबा आपण इतरांसाठी त्यांचं दुःख काय आहे ते असं आम्ही पण एका दोन वेळी परिस्थितीत जाणून आहेत आम्ही, त्याच्यामुळे आम्ही सर्वांना मदत केलेली आहे. आणि याच्यात मदत करण्याचा विषयच नाही आहे खरं तर, ते आमचं कर्तव्यच आहे. म्हणजे जनतेचं किंवा बाबा लोकांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य असतं. व्यवसाय तर हा प्रत्येकजण करतच असतो, व्यवसाय हे खरं तर होतच राहणार आहे, पण त्यासाठी ही वेळ परत येत नाहीये. एवढी वाईट वेळ आल्यानंतर एक सहकार्य करणं हे आपला धर्म आहे आणि तेवढंच फक्त आम्ही करत आहोत, याच्या पलीकडे आम्ही काहीच केलेलं नाही. जेवढं आमच्याकडून होतंय तेवढं आम्ही करत राहू, इथून पुढेही करत राहू. निस्वार्थपणे केलेलं कार्य ना हे प्रत्येकाच्या मनात घर केलं जातं. आणि आज ताईंना तुम्ही म्हणजे प्रत्यक्ष बघू शकता, ही जी स्माईल आहे म्हणजे खरं तर कितीही मोठं संकट आलं तर त्याला कसं सामोरे जायचं हे स्त्रियांकडून शिकलं पाहिजे. आणि मी माझा खरं तर नवरात्रीचा प्रत्येक वर्षी माझा उपवास असतो, यावर्षी मी खरोखर उपवास केला नाही. त्याचं एकच कारण आहे की माझं एक ध्येय होतं की बाबा आपल्या ज्या महिला आलेल्या आहेत, 9 ज्या काही वेगवेगळ्या महिला आलेल्या आहेत, ह्या 9 महिलांची सेवा करायला मला मिळाली, हेच माझं खरं नवरात्रीचा उपवास झालेला आहे, हेच माझे महत्वाचं आहे.
खरं तर तुम्ही हॉटेल बंद करून ह्या लोकांची सेवा केली, यामागे उद्देश काय?
यामागचा एकच उद्देश काही नाही, याच्या मागचा एकच प्रामाणिक उद्देश आहे, माझ्या 2 मुलांना शिक्षणापेक्षा संस्कार आणि तुमच्यासारख्या किंवा माझ्यासारख्या अडचणीत आलेल्या लोकांना सहकार्य करायची भावना. कारण मला जेव्हा बघतात ते किंवा आई वडिलांना करतो.
मुलाला संस्कार चांगले मिळाले पाहिजे या भावनेतून खरं तर मुलाला आदर्श देण्यासाठी या जाधव कुटुंबियांनी खरं तर या पुरामध्ये अडकलेल्या घरामध्ये पाणी शिरलेल्या अशा कुटुंबांना आधार दिलेला आहे आणि आधार देत असताना त्यांना दोन वेळचं जेवण, नाश्ता, चहा हे त्यांनी स्वखर्चातून केलेलं आहे आणि हॉटेल बंद ठेवून हे जे केलेलं आहे खरं तर तडका न्यूज मराठीची परिवाराकडून आणि तडका न्यूज मराठीकडून सलाम आहे.